Morning, Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता मस्त की मगाशी लवकरच उठले आज पण, आणि उठून पहिला हे गेली नाही आली बघा ताई. उठलो, गाडी धुली जरा, सोमवार आज उपवास आहे बरं. <clears throat> आणि मंदिरात काय गेलो ना अजून. सविता नाश्ता करते, मग त्याच्यानंतर बाबाला जरा घेऊन जायचं एक ठिकाणी, तो एक काम करून घेऊ आपण, नंतर भेटू. आता सविताचा नाश्ता झाला का सविता बोलवलेत आपल्याला. आणि आज आहे श्रीकृष्णची जयंती आहे, जन्मदिवस आहे, गोकुळाष्टमी आहे. नाही उद्या गोकुळा गो गोकुळाष्टमी उद्या आहे, आजच आहे समजा. सर्वांना गोकुळ श्रीकृष्ण जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. एक तर हा शेवटचा सोमवार आजचा, हा सोमवार शेवटचा आहे श्रावणातला, आणि आपल्या आता उपवास पण हे पूर्ण होतील. <clears throat> चला तुम्हाला थोड्या वेळानंतर भेटता मी. सवितानी आवाज दिला, हो या, कारण मला वाटतं उपवासाचा नाश्ता आपला रेडी झालाय. हे बघा काय केले टोप भरून तुम्ही, आ काय टोप भरून इकडे बघा, टोप भरून बनवले नाश्ता हिने. चला या नाश्ता करायला. आज शेवटचा सोमवार आहे आपला, अशा तऱ्हेने आपला एक महिना पूर्ण झाला, पूर्ण श्रावण महिन्यातला. या महिन्यात खरा म्हणजे जर नाही खात. चला या आपण नाश्ता करू उपवासाचा आणि मग भेटू तुम्हाला. चला या आता नाश्ता केले मस्तपैकी. आज पण जरा बाबाला घेऊन जायचं एक कामासाठी. चला बघा या कशा दोघी पण खेळता बघा कशा, दोघी पण मोबाईलवर हा का उठल्या तवश्या. चालल्या रिद्धीला घेऊन स्कूलला, वाजलं साडेबारा. आता रिद्धीला घेऊन चाललोय स्कूलमध्ये. चला आता जाऊया आपण स्कूलमध्ये रिद्धीच्या. आणि इकडे बघा रिद्धीची आज तयारी बघा, रिद्धी आज राधा बनली आहे, रिद्धी राधा बनली आहे. थांब बेटा, इकडे बघा कशी राधा बनली बघा ती. तिला आज स्कूल टीचरनी सांगितलेला का तुम्ही तिला राधा बनवून आणा. सो रिद्धी राधा बनवून आले, आता चालले आहे स्कूलमध्ये. चला दाखवतो आता तुम्ही गेल्या तिथं पोरं कोणी काय काय बनले ते. अंडी चालू आहे, दही अंडी चांगले आहे. आणि चला लगे गाडी मागली बघा किती. आणि पाऊस आला ना माझा सगळा माकवला, शीट बीट भिजवला सगळा.
नारळ दही रिद्धीला सोडून आलो ना ताईला मेडिकल मध्ये एक विक्षिप होतं, हिला नारळ फोडून पडतं दोन मिनिटं हिला नारळ फोडून देव लगेच. थांबले होती एक बाबाला द्यायची थांबली ती. चला आले आहे माईचा दुदू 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 दुदू. हा मस्त की भगर बनवले, भगर आणि चटणी आहे. माझं खाऊन झाले आता जस्ट. चाललो आहे रिद्धीला आणायला स्कूलला, कारण आता आज ती बोलली पप्पा तुम्ही या न्यायला, म्हणून मग आपण चालल्या आणायला तिला. चला पिल्लू आली आज, कशी राधा बनून गेली ना स्कूलमध्ये. हा चला आता आपण घेऊन आलोय तिला. ती बोलली मला पप्पा आज घ्यायला या तुम्ही, मग मी आज गेलो तिला घ्यायला. या चप्पल काढली बेटा, दिदू चप्पल काढ बेटा इथे. आणि माही पण उठले इकडे बघा, माही आली बघायला दिदीला. <laughs> चला आता निघले जरा जायला बाबाला घेऊन. बाबा बोलतो का मला जरा बाहेरच्या जेवून जाऊन ये, त्याला जायचं काही दवाखान्यात, त्याचा दात हलतं ना तो दुखतो तर तो म्हणतो दवाखान्यात जायचा. सो तिकडं चालल्या, तिथं भेटला शूट करायला तर दाखवीन. चालल्या मी बाबाला घेऊन कल्याणला दवाखान्यात. चला रिद्धी तर मी बी येता बरोबर बरं चल मग बरं घरी आहे तर चला. आहे तर आलो तिकडे जाऊन, आता आहे पोचलो मी कल्याण फाट्यावर. पण माझी रिद्धी बघा कधीपासून झोपून राहिलेली, अजूनपर्यंत झोपूनच आहे. जाताना पण ती झोपली ती, आणि आता वापस तिथं त्यावेळेला टाइम उठली थोडा टाइम आधी ना, मग आता वापस झोपली. बाबाला घेऊन जाऊन आलो, आता चालल्या मी रिक्षावर. सो चला आता जाऊ आपण रिक्षावरच. मस्त इथे बघत होतो चप्पल घालायची आहे तुम्हाला, पण घालायला कारण ते बरं नाही वाटत, पाय एकदम मोकळा मोकळा आहे. दिवस हे चल येतो रिक्षावर. दहा वाजले, आलो लगेच. कितीला गेलतो? साडेसहाला गेलतो ना. घे दूध घे, तुला दूध पाहिजे होता, दूध आणून दिला. चला हा आलोच ना वरती, मी वरती बसतो, मी तिथं बसून खालती बरं वाटतं उपास सोडायला. या आलोच मी घेऊन घ्यायला. ते ही लोक पण आहेत आज घरी. या आज थोडा घसा हे होतो माझा, खवखवतो घसा. आ पप्पा आला, पप्पा या नाचतो बघा. ऐ, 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 नाचा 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 नाचा, पप्पा आला पप्पा आला, नाच नाच नाच. कसं नाचत होती पप्पा आला.
नाच नाच नाच. नाही बसलं उपवास होरा मी. ही बघतो म्हणा उपवास होरा मस्तपैकी नाही येतोय भजे खाते यांच्या पला दे. हा का ही येते भजे खाते आणि पला दे. आणि ही बघा माऊ बघा, ही माऊ पलाली बघा, ही बी पलाली. चला या उपवास सोडायला बसल्यावर नंतर थोडा वेळा भेटतो मी तुम्हाला मस्तपैकी आता. आणि यांचा बघा का झालं, हिने पाणी मागला म्हणून हिने बी लगे पाणी मागला ना का. जा आता ठेव इथे तो. चला नंतर हे लोक काय म्हणते इथं ते बी दाखवतो तुम्हाला मी. काय हे लहान जन्माची मूर्ती इकडे बघा काय चाललंय यांचा. कृष्ण जन्म घ्यायला बघा यांनी.
उचल.
आता सविता त्याला स- हे कर, आंघोळ नाही घालायची ना
सविता तिने नीट पकड
इथं ठेव. काय माहिती आहे आता तुम्हाला माहिती.
ठेव तिथे. हे बघा
ते ना तिने लगेच सजवलं का त्याला.
हा.
ती काकडी बाजूला ठेव आता,
काकडी उचल दिदी इकडची.
ती तिथे वरती ठेव.
कृष्णा लल्लाचा यांनी जन्म केला.
हम्म.
बेटा बाजू हे बघा कसं करतात बघा ते.
लाव तू ते पौवा ती ये ते सजवीस ना,
अरे हो दीदी ते सजवलं घे.
हो घेते.
ती कपडे बिपडे घाला त्याला.
कपडा.
त्याला घाल कपडे बिपडे ते मग
मी कपडे घालीन, मी घालीन ना कपडे.
थांब, तुला नाही जमणार फटाफट.
ठीक, पण मी हे करीन ना, तू कपडे घाल.
जे लवकर मम्मी करते. हा हा ते कर घे. बघ सविता तिकडे कपडे घालते त्याला. कृष्ण लल्लाला कपडे आणले त्यांनी.
ये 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 गप्पे, देवाचे कपडे.
बघा त्याला कपडे वगैरे घातले. ये
ए मी घे, मी घे.
थांब, मला हाय टाकू दे.
ये म्हणा ही शूटच करून देत नाही नीट. मच्छर बघा इथे किती आहे, बापरे मार सगळे बाबाच्या जवळ चावते सगळे
थांब.
सविता हे तुळशी पत्र ये बी ठेवा.
बाबाला.
असा थांब.
नीट ठेव ना त्याला, तो कसं झाले इथं
कपडा नीट बसला नाही ना.
नीट बसव मग त्याला. हा आता कसा राहिला? हम्म तरी तो तसंच होतोच आता
आता यो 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 कशाशी चिपवायचा?
पान नाही ना. हा.
राहिला.
हं.
अ, यो कशाशी घालायचा
हे बघ तिकडे बाबाच्या सगळा काही आणली
बघा
कानातले?
तुला.
थांब थांब दीदी थांब जरा.
मस्त पैकी केले बघा याने, किती मस्त केलं बघा. कृष्णा लल्लाला कसं सजवलं, कपडे वगैरे घातले त्यांनी. त्याला बासरी एक दाखवली,
बासुरी दाखव ना.
ते काय ठेवलंय तिथे?
बासुरी पण आहे त्याला इकडे. इकडे बघा इथे पण आहे आणि इथे पण आहे बासुरी. बघा ही बघा बासुरी आहे.
मी ते पण ठेवते इथं बाजूला. पुरण ठेवतं ना
हं.
मम्मी कानातले काय करायचे?
ती फुलं
आ काय ग, कानातले काय करायचे?
तुळशी पत्र ते ती वाव त्याला. ते बघ
थांब ना.
कानातले घालायचे का नाही घालायचे?
कानातलं नाही घालायचं आता, जागा नाही आहे ना.
टीव्ही बघ, टीव्ही टीव्ही मच्छर बसले का ते.
आणि हिचा बघा कसं चाललंय.
मी तिकडे झोपता, तिकडे झोप.
सोडायला घेतले काय?
नाही, पाणी आणलं सोडायला.
आणि खीर नाही लागते.
हो, दाखवते ना.
येडी बघ, येडी बघ, पाया पडायला आली बघ ती.
पाया पड, डोकं टेक, डोकं टेक. बस.
हा बस, चल तिकडे हो लांब आता बरं तिला.
अगं ते लाशीला लांब हो.
आपण पण पाया पडून घेऊ.
काय केलं?
नारळ नाही पडायचा.
हा, नारळ आणला, पहिलाच ठेवायला पाहिजे होता पावशी.
बघा माई माई पाया पडते बघा. हे माऊ बाजू बाजू, माऊ बाजू, बाबा आऊ आहे तिथे बाबा.
ए, मी पण पाणी टाकलं देवाची याला.
चला झाला आपला कृष्णाचा जन्म झाला आपल्या इथे.
ई.
आता आपण झोपूया आणि एक नारळ फोडायचा राहिले.
नारळ फोडायचा आहे. खीर खाणार तुम्ही?
हा थोडीशी दे.
ला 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 फिश.
बाबाला उठो, बाबा उठा खीर खायला बाबा. माऊ बाबाला उठो.
बाबा.
<laughs> बघा बाबा जय जय करायला. <laughs> चला दाखवतो सविता काय आणते ते बी दाखवतो तुम्हाला. त्यांनी खीर बनवले देवाला मस्तपैकी दाखवायला. आणि इकडे सुटोरा आहे, पवे आहेत, दूध आहे. वाजलं किती सव्वा बारा. आणि इकडे बघा हे पोरीचा क हे टायमान ते खेळते बघा. आहो मी ना खेळते, हिचा झोपाचा टाईम. इथं ये ना माझी पोर तिकडे खायला बसले नाही का? काय खायला बसले? चिप्स आणि मोबाईल बघते. सो चला तुम्हा सर्वांना गुड नाईट, बाय बाय. अशा नवीन ब्लॉगमध्ये उद्याच्या भेटू आपण.